दिवाळीच्या शुभमुहूर्तावर यमराजाची आठवण ठेवून त्यांना दीपदान का केलं जातं, काय आहे यामागचं कारण आणि कसे करतात यमदीपदान, चला जाणून घेऊया. तर एका पौराणिक कथेनुसार यमराजाला त्यांच्या एका दूताने विचारलं होतं की लोकांचे प्राण घेताना तुम्हाला दया येत नाही का? त्यावर त्यांनी सरळ नाही असं उत्तर दिलं. पण दूताला त्यांचं हे उत्तर पटलं नाही, म्हणून त्याने तुम्ही खरं खरं सांगा असं म्हटलं. त्यावर यमराज म्हणाले की एकदा एका व्यक्तीचा जीव घेताना त्यांचं मन भयभीत झालं होतं. हंसराज नावाचा एक राजा दुसऱ्या राज्यात शिकारीसाठी गेला होता. त्या राज्याचा राजा हेमराज त्याचा खूप आदर करत होता. त्याच दिवशी राजाच्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला होता. त्या मुलाच्या जन्मावेळी त्यांना एका ज्योतिषाने सांगितलं होतं की लग्नानंतर 4 दिवसांनी त्यांच्या मुलाचा मृत्यू होईल. हे ऐकून हेमराज अस्वस्थ झाले. त्यावेळी हंसराजाने या बाळाची जबाबदारी घेतली आणि त्याला अकाली मृत्यू येऊ देणार नाही असा शब्द दिला. युवा अवस्थेत एका सुंदर राजकुमारीशी त्याचा विवाह देखील झाला. त्यावेळी हंसराजाला ज्योतिषांनी केलेली भविष्यवाणी आठवली. यामुळेच त्याने कडेकोट बंदोबस्त ठेवला. दैवगतीनुसार यमदूत राजकुमाराला यमसदनाला नेण्यासाठी आले, परंतु हा लक्ष्मीनारायणसारखा जोडा पाहून ते देखील हरकून गेले. त्या राजकुमाराला अभय द्यावे असा विचार देखील त्यांच्या मनात आला. यमराजांना ही बाब कळणार नाही याची त्यांनी खबरदारी देखील घेतली. परंतु यमराजांना ही बातमी कळताच त्यांनी स्वतः राजकुमार आणि राजकुमारीचा नवा संसार पाहिला. ते पाहून त्यांचेही हृदय द्रवले. यमराज म्हणाले की आपण सर्व आपल्या कर्तव्याने बांधील आहोत. मृत्यू हा अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. परंतु जो कोणी धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीची पूजा झाल्यानंतर आत्मज्योतीच्या रक्षणार्थ मला दीपदान करेल त्याला अकाली मृत्यू येणार नाही. आणि म्हणूनच या दिवशी यमाच्या नावाचा दिवा लावला जातो. आता हे यमदीपदान कसं करायचं ते बघूया. तर मृत्यूचा देवता यमराज हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत. त्यांच्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी दक्षिण दिशेकडे दिव्याची वात करून तो दिवा प्रज्वलित केला जातो. यानंतर तो दिवा यमराजांना अर्पण करून अकाली मृत्यू येऊ नये अशी प्रार्थना करावी. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी lokmat bhaktiला फॉलो करायला विसरू नका.